तिसरा डोळा.
पैलवान चंद्रहार पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर विश्वजित कदम यांचे मावस भाऊ व काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे सांगलीतील एका हॉटेलमध्ये उबाठाचे नेते संजय राऊत यांची भेट घेतली. काँग्रेसमध्ये बंडखोरी करत विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेसने या मतदारसंघात काँग्रेसला उमेदवारी डावलल्यामुळे कार्यकर्ते, नेते आक्रमक आहेत. माजी मंत्री विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याचबरोबर आमदार विक्रम सावंत, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, काँग्रेसचे नेते जयश्री पाटील हे सुद्धा विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत. त्यामुळे राऊत सावंत भेटीचे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.